नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज पुन्हा एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर हा एवढा मोठा बॉक्स, यात काय आहे बघूया आपण. बघा काय निघालं. हे पाहिलं काय निघालं. हे बघा, दोन बॉक्सेस निघाले एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये. ओके, हे शूजचं बॉक्स दिसते. हे बघा, हे बघा. तर आपण आता हे थोडं खाली ठेवूया आणि ते झालं की हे छान आहे, कलर अगदी छान आहे, डार्क ऑरेंज कलर आहे, ऑरेंज आणि ब्लॅक मिक्स थोडासा केल्यावर जो कलर होतो ना, डार्क ऑरेंज कलर. हे बघा, हे असे शूज आहेत. कोणाचे आहेत बघूया. नंबरवरनं आपल्याला कळतं घरातल्यांनी कोणी मागवले. ओके, हा 10.5 साईजचा आहे, 10.5 याच्यावर लिहिलेलं आहे. म्हणजे हे माझ्या मोठ्या मुलाने मागवलेले आहेत, त्याच्यासाठी हे शूज. आणि मी आता तुम्हाला एक शूज फिरवून दाखवते. हे बघा, हा असा आहे, याचा हे असं आहे आणि असा हा असा आहे बेसेचा.
तर हे माझ्या मोठ्या मुलाने मागवलेले आहेत. आवडले का तुम्हाला हे बूट? तर हे कोणत्या ब्रँडचे आहेत? Under Armour. हे बघा, अंडर आर्मरचे आहेत. अंडर आर्मरचे छान आहे ब्रँड, मस्तच आहे, छान आहे. जास्त वेट नाही वाटत आहे. आवडले? हे असे आहेत, दिसले का? हा असा जातो आणि पुढे पण हा असा जातो. फ्लॅट नाही आहे अजिबात. काही शूज काय असतात, अगदी फ्लॅट असतात ना. आणि कापडी आहेत हे असे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवू का? मी जवळून दाखवते. हे असे आहेत कापडी, दिसले? आवडलेत का तुम्हाला हे शूज? नक्की सांगा. छान आहे. भरपूर शॉपिंग केलेली आहे मुलाने ह्या वर्षी. छान आहेत. आवडले का तुम्हाला? तर याची प्राईस काही मला माहिती नाही. चला, आणि हे शूज तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आपण आता हे बॉक्स इथे ठेवूया. दिसत आहेत तुम्हाला शूज? आणि अजून हे एक बॉक्स. हो, हे बघा, हे आलेलं आहे स्टिकर. स्टिकर आलेलं आहे. वाव. <laughs> हे बघा, याच्यावरती असंही आहे. तर हे सुद्धा अंडर आर्मरचे आहेत. ओके, ब्लड स्वेट रिस्पेक्ट, इथे हे असं लिहिलेलं आहे. चला, नेव्ही ब्ल्यू कलर आहे का? डार्क, अगदी डार्क ब्ल्यू कलर आहे. ब्लड स्वेट रिस्पेक्ट असं लिहिलेलं आहे इथे. हे बघा, blood sweat respect, blood sweat respect. हे पण कापडी आहेत. इथे थोडं वेगळं स्ट्रक्चर आहे.
आणि हे पण अगदी डार्क असा ब्लॅक वाटतो, पण ब्लॅक नाही येतो, अगदी डार्क ब्ल्यू आहे. हे बघा, हे असे आहेत. आवडलेत का? आणि पाठीमागून हे असे आहेत. अच्छा, याच्यावरची प्राईस आहे, हे बघा, $100. आणि तर याची साईज आहे 10.5, 10.5. तर या ठिकाणी ही साईज दिलेली आहे आणि प्राईस पण दिसते या ठिकाणी $100. आता त्याने कितीला घेतले आपल्याला माहिती नाही, किती असेल, 15% असेल का 20% ऑफ आपल्याला माहीत नाही. चला, तर तो तरी इथे नाही आहे, बॉक्सेस येऊन पडलेत आणि आपण एक एक ओपन करून बघतोय. तर मला वाटतंय माझ्या कामाचं आहे का काही त्यात. छान आहे. हे बघा, याच्यात आणि याच्यात काय फरक आहे हे बघा. हे असे सरळ वाटतात की नाही, हो ना, हे असे खाली टेकतात, ही बाजू याची खाली टेकते इथे, याचा आकार वेगळाच आहे दिसला, आणि याचा आकार वेगळाच आहे. हा पुढे पण असा निमुळता झालाय आणि पाठीमागे पण असं वरती, तर त्या मानाने हा कमी आहे इथे समोर आणि पाठीमागे तर खाली टेकलेलाच आहे. हा, हे असं आहे, याचं असं नाही आहे, हे असं बेस आहे याचं आणि याचा हा असा बेस आहे. तर ह्या बुटामध्ये आणि ह्या बुटामध्ये काय फरक आहे दिसतं तुम्हाला? दिसला का? याच्यावरती आहे का किंमत? हो, याच्यावरती पण आहे किंमत, $70 आहे इथे दिलेली आहे. आवडले का तुम्हाला हे शूज? नक्की सांगा. तर या ठिकाणी हे बुलचं स्टिकर मिळालेलं आहे, म्हणजे ऑक्ससारखंच असतं, तर बैल आणि गाईसारखंच असतं हे. ओके, तर यावरती पण आहे. तर आता हे एकाच ब्रँडचे शूज आहे. ओके, हे दोन्ही एकाच ब्रँडचे शूज आहे, अंडर आर्मरचे. पण हे जे आहे हे स्पॉन्सर केलेत शूज. तर हे बघा, हे स्पॉन्सर केलेत याने, इथे सिग्नेचर आहे, डुईन the rock जॉन्सनने केलेले आहेत ना, डुईन the rock जॉन्सनने स्पॉन्सर केलेले आहेत.
एकदम फेमस आहे. हां, पाठीमागून असे दिसतात आणि याचा अगदी डार्क ब्ल्यू कलर आहे. असे काळे वाटतात पण काळे नाही आहेत ते. तर हे असे आहेत, दिसले असे. आणि हे बघा, हे पण असे. तर सांगा आता, हे असे ठेवते मी म्हणजे तुम्हाला दिसेल का? हे बघा, दिसत आहेत. तर कोणते शूज तुम्हाला जास्त तर कशी वाटली तुम्हाला ही माझ्या मुलाची शॉपिंग बुटाची, नक्की सांगा. हे शूज आवडल्यास, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.